अवस्था आणि या ठिकाणी या सर्व गावातील ग्रामस्थांनी जे आज या ठिकाणी आंदोलन पुकारले, आम्ही आठ दिवस वेळोवेळी या ठिकाणी पत्रव्यवहार करतोय साहेब, आणि त्या ठिकाणी त्याची दखल घेतली जात नाही. आणि आम्हाला रोज सांगतात का उद्या खड्डे भरू, उद्या खड्डे भरू. यांचा हा उद्या येणार कधी? म्हणजे आजही ते म्हटले खड्डे भरू, आज सव्वा बारा वाजले. म्हणजे तुम्ही जर यंत्रणेला जर आज चालू करायचे खड्डे तर काल कलेक्शन होणं गरजेचं होतं. आणि जर असं असताना त्या ठिकाणी कुठलंही काम चालू न होता उडवाउडीची उत्तरं दिली जात असतील. या ठिकाणी मी सांगतो का सार्वजनिक विभागाच्या या अधिकाऱ्यांचं करायचं काय? सार्वजनिक अधिकाऱ्या सार्वजनिक विभागाच्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? आज या ठिकाणी आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहोत. उद्या कुठल्याही प्रकारे हिंसक आंदोलन करायला लावू नका अशी या ठिकाणी आम्ही त्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी इशारा देतो. कारण प्रेमाने आम्ही मागत होतो, आपण प्रेमाने दिलं नाही. आणि त्या ठिकाणी जर आज आम्हाला प्रेमाने भेटत नसेल तर त्या ठिकाणी कुठला तरी आक्रमक पवित्र्याने आम्हाला या ठिकाणी उतरावं लागेल. कारण आज फक्त आम्ही इथं दोन अडीचशे लोक नाही तर उद्या दोन तीन किंवा दहा हजार लोक सुद्धा गोळा होतील. आणि या सार्वजनिक विभागाला आम्ही आज या ठिकाणी इष्टावून सांगतो का आपण जे चालवलेला खेळ आहे हा बंद करा. कारण आपण जे खड्डे गाडत आहात हा लगेच महिन्यात खराब होतोय. म्हणजे कुठंतरी आपण त्या त्याचा दर्जा सुधारावा एवढीच आपल्याकडे अपेक्षा.